भगवान गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या चकलांबा गावातील कल्याण स्वामी संस्थान येथे भव्य दिव्य सप्ताह आणि धार्मिक कार्यक्रम. सप्ताहाच्या समारोपाला काल्याच्या कीर्तनासाठी हरिभक्तपरायण साखरे महाराज हेलिकॉप्टरने आले. कल्याण स्वामी महाराज संस्थानच्या प्रमुख सोनाली दिदी करपे यांच्या मार्गदर्शनात गेल्या आठ दिवसांपासून विविध धार्मिक कार्यक्रम होत आहेत. या संस्थानामधून आत्तापर्यंत हजारो मुलींनी कीर्तनरूपी शिक्षण घेऊन बाहेर पडल्या आहेत. आज त्या सर्व संस्थांच्या धार्मिक क्षेत्रातल्या विद्यार्थिनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने तलवाडा गावात आल्या. कल्याण स्वामी महाराज मंदिर कलशरोहणचा कार्यक्रम पार पडला. यावेळी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून मंदिर परिसरावर पुष्पवृष्टी करण्यात आली. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी संगीता इनकर, बीड.
खऱ्या अर्थानं कल्याण स्वामी संस्थांचा जो कलशारोहण सोहळ्याचा कार्यक्रम आठ दिवसापासून चालू आहे, त्या कार्यक्रमाचे सर्वे सर्वा आमच्या लाडक्या बहीण, महाराष्ट्रातील एक दिग्गज कीर्तनकार, कथाकार, उभा महाराष्ट्र ज्यांना जाणतो, चकलांबा गावाचं भूषण आणि बीड जिल्ह्याचं भूषण असून त्या या संस्थांच्या महंत आहेत. आमचे ईश्वर स्वरूप चैतन्य महाराज आणि दिदी हे दोघे जण या संस्थांना पुढे नेत आहेत आणि त्या संस्थांचा हजारो वर्षाचा इतिहास नाथबाबांच्या परंपरेतलं एक संस्थान आहे आणि त्या संस्थांच्या निमित्तानं एक पंचवीस तीस वर्षापासून कथा कीर्तन करत असताना लोकांनी दिलेली भावनिक साथ, त्यांना दिलेलं तन मन धन, त्या धनातून त्यांनी आपल्या जीवनातले जे आलेलं धन आहे ते संपूर्णतः या मंदिराला लावलेलं आहे आणि त्या मंदिराच्या माध्यमातून त्या मंदिराचा कलशारोहण थाटामाटात साजरा करायचा असा संकल्प केला. सत्यसंकल्पाचा दाता नारायण सर्व करी पूर्ण मनोरथ या न्यायानं तो कळस आज पूर्ण झालेला आहे, पूर्ण बसलेला आहे, ज्याला आपण म्हणतो सोनियाचा दिनो आजो अमृते पाहाला, असा सोन्याचा दिवस खरं तर आज चकलांबा गावामध्ये कल्याण स्वामी संस्थांच्या वतीनं आज या ठिकाणी सोनाली दिदींच्या आणि ईश्वर महाराजांच्या, चैतन्य महाराजांच्या बाबतीतून घडलेला आहे. आणि त्या निमित्तानं महाराष्ट्रातील सगळी दिग्गज कीर्तनकाराची कीर्तन रोज सात ते नऊ या वेळेमध्ये झाली. हजारो लोकांना अन्नदानाच्या पंक्ती झाल्या. प्रत्येक माणसाच्या मुखारविंदात अन्नदान गेलं, म्हणजे ज्ञानदानही घडलं, अन्नदानही घडलं. त्यांनी जे पंचवीस वर्ष कमवलेलं सगळं होतं ते या निमित्तानं त्यांनी तुम्ही आम्ही खेळीमेळी कदारुळी आनंदे किंवा एकमेका देऊमुखी सुखी घालू हुंबरी असं त्यांनी मिळवलेलं आज त्यांनी त्या निमित्तानं आठ दिवसात देऊन टाकलं समाजाला आणि त्याच्यातून त्या कृतज्ञता प्रगट करतायत. त्यामध्ये माझ्यावरती विशेष प्रेम आमची बहीण असल्यामुळं, सख्खी बहीण नाही, ही आमची सख्या बहिणीपेक्षाही जास्त प्रेमाची बहीण असल्यामुळं माझं काल्याचं कीर्तन आज या ठिकाणी आहे आणि त्या संबंधातून आता पाच ते सात या वेळेमध्ये काल्याचं कीर्तन होणार आहे. एक आगळा वेगळा काला की जो महाराष्ट्रानं कधी पाहिला नाही. क्रेनवरती दहीहंडी बांधून एक दोन तीन क्रेननी महाराज मंडळी वर जाणार. जसं भगवान कृष्ण एक म्हणायचो ना आपण एकाच्या खांद्यावर उभे राहायचे, आपण जसे गोपाळ काल्याला दहीहंडी करतो तशी एक वेगळ्या प्रकारची दहीहंडी महाराष्ट्रानं जी कधी अनुभवलेली नाही अशी अनुभवी दिंडी आणि अनुभवी सोहळा सोनालीताईंच्या माध्यमातून महाराष्ट्रभर गाजतोय. सगळ्या महाराष्ट्रात एकच चर्चा आहे की हा सप्ताह कुठं चालू आहे, तर तो गेवराई तालुक्यातल्या चकलांबा गावी कल्याण स्वामी संस्थानला चालू आहे. त्यानिमित्तानं आज माझं काल्याचं कीर्तन होणार आहे. दिग्गज मंडळी आज कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. त्यानिमित्तानं आपल्या सगळ्यांना आवाहन आहे की हा कार्यक्रम जेवढा होईल तेवढा आपण प्रक्षेपित करावा आणि सगळ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. या निमित्तानं कल्याण स्वामी संस्थेत ज्या विद्यार्थिनी शिकतात ते आता खूप तयार झालेले आहेत. गायन, वादन, कीर्तन यामध्ये महाराष्ट्रभर गाजलेले आहेत. आजी माजी विद्यार्थी आज भेट द्यायला आलेत. महाराष्ट्रातील सगळे दिग्गज नारायणगड, भगवानगड, गोरक्षनाथगड, सगळे शिव अश्वलिंग संस्थान, गुजरातवरनं काही साधू, लड्डू गोशाळेचे संस्थापक, स्वामी नारायणाचे मंदिराचे संस्थापक, अशी सगळी विद्वान दिग्गज मंडळीच्या हाताने कळस बसलाय आणि हा कार्यक्रम भूतो न भविष्यती आपल्या बीड जिल्ह्याचं एक वैभव सांगून जातोय. असा कार्यक्रम या निमित्ताने चकलांब्याला झालेला आहे. तुम्हा सगळ्या पत्रकारांना धन्यवाद.